नमस्कार. आज आपण बघतोय की मोठ्या कंपन्यांवर सायबर हल्ले खूप वाढलेत आणि यामुळे आपल्या सगळ्यांच्या डेटा सुरक्षेचा प्रश्न खूप मोठा झालाय.
अगदी खरंय. Hawaiian Airlines असो, Qantas असो किंवा अगदी Aflac विमा कंपनी, या सगळ्यांवर हल्ले झालेत अलीकडे. म्हणजे धोका किती गंभीर आहे हे दिसते.
हो, आणि आपल्या आजच्या चर्चेचा आधार आहे सायबर तुफान और डेटा सुरक्षा चुनौतियां हलेख. यातले काही महत्वाचे मुद्दे आपण बघणार आहोत.
आणि FBIने पण एक इशारा दिलाय. Scattered Spider नावाचा एक हॅकर गट आहे म्हणे.
अच्छा.
हो, ते सोशल इंजिनिअरिंग आणि ओळख चोरीसाठी ओळखले जातात आणि आता असं दिसतंय की ते एअरलाईन क्षेत्राला लक्ष्य करतायत.
म्हणजे हे हल्लेखोर आता अगदी ठरवून काही क्षेत्रांना टार्गेट करत आहेत. मॅकॅफेच्या एमी बन पण हेच म्हणाल्या ना की प्रवास आणि विमा क्षेत्र त्यांच्या रडारवर आहे म्हणून.
बरोबर, कारण तिथे काय आहे की खूप मोठ्या प्रमाणात संवेदनशील ग्राहक डेटा असतो आणि अनेकदा तो म्हणजे पुरेसा सुरक्षित नसतो.
तर आज आपण हेच समजून घेऊया की सायबर धोक्यांचं स्वरूप कसं बदलतंय आणि विशेषतः क्लाउड सुरक्षा, त्यात काय आवाहन आहेत.
अगदी. आणि इथेच ना क्लाउड सुरक्षेचा मुद्दा खूप महत्वाचा आहे. एव्हिएट्रिक्सचे CEO आहेत डग मेरिट, ते म्हणतात की अनेक कंपन्यांना काय वाटतं की क्लाउडमधला डेटा अगदी सुरक्षित आहे.
हो, म्हणजे साहजिक आहे तसं वाटणं.
पण गंमत अशी आहे की तो डेटा अनेकदा सार्वजनिक इंटरनेटवरून जातो आणि त्यामुळे तो जास्त असुरक्षित होतो.
काय सांगताय? म्हणजे आपण समजतो की क्लाउड म्हणजे एकदम बंदिस्त जागा असेल, पण तसं नाहीये तर. सार्वजनिक इंटरनेटवर येतो म्हणजे नेमका धोका काय असतो?
धोका असा की सार्वजनिक इंटरनेट म्हणजे कसं एक खुलं मैदानच आहे ते. जर तुमचा डेटा योग्य एन्क्रिप्शन किंवा इतर सुरक्षा उपायांशिवाय तिथून जात असेल तर तो मध्येच कोणीही चोरू शकतं, त्यात बदल करू शकतो.
बापरे.
मेरिट यांच्या म्हणण्यानुसार योग्य सुरक्षा नसल्यामुळे कंपन्यांच्या तब्बल 50 ते 80% सिस्टीम हल्ल्यांसाठी उघड्या असू शकतात.
50 ते 80% म्हणजे हे आकडे तर खूपच खूपच धक्कादायक आहेत. यामागे काही ठोस कारणं आहेत का?
हो, मेरिट तीन मुख्य कारणं सांगतात. पहिलं म्हणजे आजकाल ॲप्स आणि सिस्टम्स डेटासाठी खुल्या इंटरनेटवर जास्त अवलंबून आहेत पूर्वीपेक्षा.
ओके.
दुसरं, पारंपरिक सुरक्षा रचना जी होती, म्हणजे कंपनीच्या नेटवर्कला एका किल्ल्यासारखी सुरक्षा मिळायची.
हो, फायरवॉल वगैरे.
बरोबर, ती आता बदलली आहे. क्लाउडमुळे हजारो नवीन कनेक्शन पॉइंट्स म्हणजे ॲक्सेस पॉइंट्स तयार झालेत.
अच्छा, म्हणजे किल्ल्याच्या भिंती जाऊन हजारो छोटी छोटी दारं तयार झाली आहेत असं म्हणता येईल.
अगदी तसंच. आणि तिसरं कारण म्हणजे खुद्द क्लाउड प्लॅटफॉर्मच्या सेटिंग्जमधल्या चुका, म्हणजे मिसकॉन्फिगरेशन्स. या चुकीच्या सेटिंग्जमुळे नकळतपणे हल्लेखोरांना नवीन मार्ग मिळतात हल्ले करायला. आणि इथेच खरी मेक आहे.
क्लाउड कम्युनिकेशनमधले हे जे दुर्लक्षित भाग आहेत, ज्यांना आंधळे ठिपके किंवा ब्लाइंड स्पॉट्स म्हणता येईल.
Blind spots?
हो, जिथे डेटा कसा जातो यावर नीट लक्ष नसतं, हेच आजचे सर्वात धोकादायक दुवे ठरले आहेत. हे एक वेगळ्याच प्रकारचं डिजिटल रणांगण आहे आता.
या सगळ्याचा परिणाम सामान्य माणसांवर कसा होतो? म्हणजे समजा एखाद्या कंपनीवर हल्ला झाला, आपलं थेट आर्थिक नुकसान नाही झालं तरी धोका असतो का?
नक्कीच असतो. म्हणजे बघा, जरी तात्काळ परिणाम दिसला नाही तरी चोरलेला डेटा, आपलं नाव, पत्ता, ईमेल, पासवर्ड्स, कधीकधी ओळखपत्र क्रमांकसुद्धा. हा सगळा डेटा डार्क वेबवर विकला जातो आणि मग सायबर गुन्हेगार काय करतात, तर तो वापरून फिशिंग स्कॅम करतात, म्हणजे खोटे ईमेल, मेसेजेस पाठवून फसवणूक. किंवा अजून वाईट म्हणजे ओळख चोरी, आयडेंटिटी थेफ्ट, म्हणजे तुमच्या नावाने कर्ज काढणं किंवा इतर गुन्हेगारी गोष्टी करणं.
अरे देवा, म्हणजे अप्रत्यक्ष धोका जास्त गंभीर आहे म्हणायचा. मग आपण स्वतःला कसं वाचवू शकतो? एमी बर्न यांनी काही उपाय सांगितलेत का?
हो, त्यांनी काही सोपे पण खूप महत्वाचे उपाय सांगितलेत.
पहिला, प्रत्येक ऑनलाईन अकाउंटसाठी एकदम स्ट्रॉंग आणि वेगवेगळा पासवर्ड वापरा. एकच पासवर्ड सगळीकडे नको.
बरोबर. दुसरं, जिथे जिथे शक्य आहे तिथे टू फॅक्टर ऑथेंटिकेशन चालू ठेवा. म्हणजे पासवर्ड टाकला की फोनवर कोड येतो ना, तसं काहीतरी.
ती दुसरी लेअर सिक्युरिटीची.
अगदी. तिसरा म्हणजे अनोळखी किंवा संशयास्पद वाटणारे ईमेल्स, मेसेजेस आले की सावध रहा. कोणत्याही लिंकवर पटकन क्लिक करू नका, विचार करा.
ठीक आहे.
आणि चौथं, अँटीव्हायरससारखी सायबर सुरक्षा साधनं वापरा आणि ती अपडेटेड ठेवा.
हे झाले वैयक्तिक पातळीवरचे उपाय. पण ही समस्या इतकी मोठी आहे तर मोठ्या पातळीवर काय करायला हवं?
मोठ्या पातळीवर म्हणाल तर सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रात सहकार्य खूप गरजेचं आहे. म्हणजे सरकारी एजन्सीज आणि कंपन्यांनी एकत्र येऊन माहितीची देवाणघेवाण करायला हवी. बेस्ट प्रॅक्टिसेस शेअर करायला हव्यात आणि सायबर हल्ल्यांना प्रतिसाद कसा द्यायचा यासाठी एकत्रित योजना बनवायला हव्यात.
तर ह्या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की सायबर हल्ल्यांचं स्वरूप बदलतंय. हल्लेखोर आता फक्त बाहेरच्या भिंतींनाच नाही, तर क्लाउडमुळे तयार झालेल्या, अनेकदा दुर्लक्षित राहिलेल्या त्या आंधळ्या ठिपक्यांना लक्ष्य करत आहेत.
बरोबर.
आणि आपला महत्त्वाचा डेटा ह्याच मार्गांवरून असुरक्षितपणे जात असू शकतो. त्यामुळे क्लाउड सुरक्षेकडे दुर्लक्ष करणं हे फक्त कंपन्यांसाठी नाही, तर आपल्या सगळ्यांसाठीच धोकादायक आहे.
अगदी बरोबर. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो. आजच्या या जगात जिथे क्लाउड कम्युनिकेशनमधले हे आंधळे ठिपके एवढं मोठं आव्हान आहेत, तिथे आपण स्वतःच्या डिजिटल सुरक्षिततेबद्दल किती जागरूक आहोत? आपली स्वतःची डिजिटल सुरक्षा किती मजबूत आहे, याचा विचार करणं खरंच आता खूप गरजेचं झालं आहे.